आपण सध्या अंबाजोगाईतील योगेश्वरी देवीच्या मंदिरामध्ये आहोत. मार्गशीर्ष महोत्सव सध्या सुरू आहे. भक्तगण इथं त्यांची मांदियाळी इथं दिसते आहे आणि विशेष आनंद याचा होतो आहे की माझ्या ओळखीची बरीच भक्त मान मांदियाळी इथं आलेली आहे. माझा मित्र महादेव राडकर यांच्या आई रत्नाबाई नरहरी राडकर, जोडजवळा, तालुका जिल्हा लातूर, ज्या मला तीर्थस्वरूप आहेत आणि अंबाजोगाईच्या देवीमध्ये त्या दरवर्षी येत असतात. त्या शिव उपासक आहेत आणि देवीच्याही उपासक आहेत. खूप चांगलं गातात. बघूया काय म्हणतायत. नमस्कार.
शिवनाम घे, शिवनाम घे, शिवनाम घे, शिवनाम घे. थोडं परमार्थात मन लागू दे, थोडं परमार्थात मन लागू दे. शिवनाम घे, शिवनाम घे, शिवनाम घे, शिवनाम घे. माझे माझे म्हणता कोणी ना कुणाचे, दुःखात नाही कोणी सोबती सुखाचे. माझे माझे म्हणता कोणी ना कुणाचे, दुःखात नाही कोणी सोबती सुखाचे. शिवहर शंकर सांब सदा शिव, शिवहर शंकर सांब सदा शिव. थोडं परमार्थात मन लागू दे, थोडं परमार्थात मन लागू दे. शिवनाम घे, शिवनाम घे, शिवनाम घे, शिवनाम घे. जोवर पैसा आहे गणगोत त्याचे, गरिबी आल्यावर म्हणते कोणी ना कुणाचे. जोवर पैसा आहे गणगोत त्याचे, गरिबी आल्यावर म्हणते कोणी ना कुणाचे. शिवहर शंकर सांब सदा शिव, शिवहर शंकर सांब सदा शिव. थोडं परमार्थात मन लागू दे, थोडा परमार्थात मन लागू दे.
शिवनाम घे, शिवनाम घे, शिवनाम घे, शिवनाम घे. हा भाव सोड जरा मार्ग सत्याचा, चुकवाया येईल फेरा लक्ष चौऱ्याऐंशीचा. हा भाव सोड जरा मार्ग सत्याचा, चुकवाया येईल फेरा लक्ष चौऱ्याऐंशीचा. शिवार शंकर सांब सदा शिव, शिवार शंकर सांब सदा शिव. थोडं परमार्थात मन लागू दे, थोडं परमार्थात मन लागू दे. शिवनाम घे, शिवनाम घे, शिवनाम घे, शिवनाम घे. मन मत माने शिव कृपा, नाम घेता राहू नका. मन मत माने शिव कृपा, नाम घेता राहू नका. शिवार शंकर सांब सदा शिव, शिवार शंकर सांब सदा शिव. थोडं परमार्थात मन लागू दे, थोडं परमार्थात मन लागू दे. शिवनाम घे, शिवनाम घे, शिवनाम घे, शिवनाम घे, शिवनाम घे, शिवनाम घे.
वा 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 वा, किती चांगलं गाता आणि बऱ्याच दिवसानंतर हे आम्हाला अनुभवायला मिळालं. आता हे मन्मथ स्वामी यांनी लिहिलं असं वाटायला लागलं आहे. मन्मथ स्वामी म्हणे असा उल्लेख याच्यामध्ये आहे, कारण मन्मथ स्वामी आपल्या नेकनूरचे मूळ, बंकट स्वामी नेकनूरचे.
हो, नाही का?
मन्मथ स्वामी यांची समाधी कपिलधारला आहे, कपिलधारा असं ते आहे मुळात.
हम्म.
तिथेही मी गेलो होतो, तिथेही आपली प्रकर्षानं आठवण आपल्या सगळ्यांची झाली. आणखी आपण म्हणावं असं वाटतं की
दुसरं काहीच.
देवीचं म्हणा, आता देवीच्या मंदिरामध्ये आहोत आपण. आठवा आठवा आठवा. कुठलंही संगीत शिक्षण न घेता एवढं चांगलं गाता आणि कुठलंही गीत जे आहे ते जीवनाचं तत्त्वज्ञान सांगतं, कसं जगावं वागावं.
मोत्याचं झाड कुणी हलवा ग हलवा, अंबाला पदरान पालवा, हो देवीला पदरान पालवा. मोत्याचं झाड कुणी हलवा ग हलवा, अंबाला पदरान पालवा, हो देवीला पदरान पालवा. हळद आली पाडा, हळद कुणी तोडा, कुंकू आलं पाडा, कुंकू कुणी तोडा. तोडताना करू नका कालवा ग कालवा, अंबाला पदरान पालवा, हो देवीला पदरान पालवा. नारळ आले पाडा, नारळ कुणी तोडा, लिंब आले पाडा, लिंब कुणी तोडा. तोडताना करू नका कालवा ग कालवा, अंबाला पदरान पालवा, ओ देवीला पदरान पालवा. सुपारी आली पाडा, सुपारी कुणी तोडा, खारी काली पाडा, खारी कुणी तोडा. तोडताना करू नका कालवा ग कालवा, अंबाला पदरान पालवा, हो देवीला पदरान पालवा. लवंगाली पाडा, लवंग कुणी तोडा, बदाम आले पाडा, बदाम कुणी तोडा. तोडताना करू नका कालवा ग कालवा, अंबाला पदरान पालवा, ओ देवीला पदरान पालवा. मोत्याचं झाड कुणी हलवा ग हलवा, अंबाला पदरान पालवा, ओ देवीला पदरानी पालवा, ओ देवीला पदरानी पालवा. आई राधा उधव उधव उधव.
वा वा वा.